नमस्कार, आज आपण मस्त जाळीदार डबल फुगलेला एकसारखा आतपर्यंत जाळी पडलेला ढोकळा कसा करायचा ते पाहणार आहोत. घरी ढोकळा करायचं म्हणलं की ढोकळा विकत मिळतो तसा होत नाही. ढोकळा करताना प्रमाण चुकलं, मेजरमेंट चुकले की संपूर्ण ढोकळा आपला बिघडतो. तो एक तर फुगत नाही, फुगला तर तो मध्ये बसतो किंवा त्याच्यामध्ये लाल टिपके येतात. तर असं का होतं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. ह्यामध्ये मी बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहे. ह्या पद्धतीने बनवलेला ढोकळा अगदी छान मस्त जाळीदार बनून तयार होतो. ढोकळ्याबरोबर हिरवी चटणी कशी करायची ते सुद्धा मी झटपट ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तुम्हाला जर अशाच अवघड वाटणाऱ्या रेसिपी सोप्या करून पाहायच्या असतील, पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मी भरपूर टिप्स देत असते आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये अगदी ॲक्युरेट मेजरमेंट्स देत असते. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळ्याचं बॅटर करण्यासाठी साहित्य बघूयात. साखर, लिंबू सत्व त्याला सिट्रिक ॲसिडही म्हणतात, मीठ, बेकिंग सोडा, तेल, बेसन घेतलेलं आहे, अगदी बारीक बेसन घेतलेलं आहे आणि पाणी. बॅटर तयार करण्यासाठी इथे कटोरं घेतलं, त्यामध्ये मोजून घेतलेलं पाणी घालून घेतलं आहे. रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं, सिट्रिक ॲसिड घालून घ्यायचं. सिट्रिक ॲसिडने ढोकळ्याला छान चव येते आणि ज्यावेळेला आपण सोडा ॲड करतो त्यावेळेला त्याची रिॲक्शन मस्त होऊन ढोकळा छान फुलतो. मीठ घालून घेतलं आहे आणि मोजून घेतलेलं तेल घालून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये सिट्रिक ॲसिड, साखर विरघळेपर्यंत आपल्याला सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनटं इथं झाली आहेत. साखर छान विरघळल्या गेली आहे. आता ह्या तयार पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर ते कसं घालायचं आहे, एक चाळणी घेतली, त्यामध्ये बेसन घालून घेतलं आणि ते आता आपल्याला चाळून घालून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण बॅटर तयार करू त्याच्यामध्ये अजिबात पिठाच्या गाठी तयार होणार नाहीत आणि एकसारखं असं आपलं बॅटर तयार होईल. कधीही ढोकळा करताना बेसन पीठ हे चाळून घालायचं, म्हणजे एकसारखं स्मूथ टेक्स्चर आपल्या बॅटरला येतं, त्यामध्ये अजिबात गाठी लम्स होत नाहीत. सगळं बेसन पीठ इथं मी चाळून घेतलेलं आहे. आता सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे दिलेलं प्रमाण अगदी योग्य आहे. 2 कप जर आपण बेसन पीठ घेतलं किंवा 2 वाटी जर बेसन पीठ घेतलं तर त्याला 1 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. त्यांनी छान असं परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार होतं. बघू शकता, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, ह्या टेक्स्चरचं आपल्याला बॅटर बनवून तयार करायचं आहे. बॅटर छान व्यवस्थित मी फेटून घेतलं आहे, सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे, भिजत ठेवायचं आहे.
पीठ भिजतंय तर इथं मी तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे ते भांडं घेतलं आहे. इथं मी केक टिनचा वापर करते, गोल ज्यात केक करतो ते भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर उंच काठाचं तुम्ही कुकरचा डब्बा वापरला तरीही चालेल किंवा छोटे वेगळे डब्बे असतात तसे पसरट ते वापरले तरीही चालेल. साधारण 4 इंच हाईट आहे. ह्या पद्धतीचं भांडं घ्यायचं, त्याला छान सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. ही तयारी सुरुवातीला करायची. ढोकळा स्टीम करण्यासाठी इथं मी मोठी कढई घेतली, त्यामध्ये एक रिंग घालून घेतली किंवा एक स्टँड ठेवलं तरीही चालेल. त्यावरती डब्बा ठेवून पाहायचा, वरनं झाकण लावून पाहायचं, व्यवस्थित वाफ बसते का ते चेक करायचं. आता कढईमध्ये आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं. इथे मी 1.5 तांब्या इतकं पाणी घालून घेतलंय. झाकण ठेवून गॅसवरती आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण इथे 10 मिनटं झालेली आहेत. कढईमध्ये पाणी ठेवलं होतं तेही गरम झालेलं आहे. पाण्यालाही छान उकळी येते आणि आपलं बॅटरही छान भिजल्या गेलंय. तर आता सगळ्यात शेवटी सगळं एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तयार बॅटरमध्ये सोडा घालून घेतलाय. सोडा सगळ्यात शेवटी घालायचा. त्यावरती 1 चमचा इतकं पाणी घातलं, सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी सगळं छान फेटून घ्यायचं. ही स्टेप अगदी भरकन करायची. सोडा घातल्यानंतर छान असं जाळीदार टेक्स्चर आपल्या बॅटरला येतं. बॅटर हलकं होतं आणि त्याचा कलरही चेंज होतो. आता तयार बॅटर लगेचच आपल्याला तेल लावून घेतलेल्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता भांडं हलकं थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे वरनं छान एकसारखं बॅटर पसरल्या जाईल. आता कढईमध्ये जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं पाण्यालाही छान वाफ आलेली आहे. पाणी उकळतंय, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीचं पाणी उकळायला हवं ज्या वेळेला आपण ढोकळा वाफवण्यासाठी ठेवतो. आता लगेच आपल्याला भांडं ठेवायचं आहे, त्यावरती झाकण ठेवून साधारण 17 ते 18 मिनिटांसाठी आपल्याला छान एक वाफ देऊन घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. सोडा ॲक्टिवेट असताना जर त्याला गरम वाफ मिळाली की तो छान असा टम्म फुलून डबल होतो, मस्त जाळी आपल्या ढोकळ्याला पडते. मध्ये मध्ये अजिबात झाकण उघडून पाहायचं नाही. 17 मिनिटांनंतर इथं मी झाकण उघडलेलं आहे. बघा किती छान असा टम्म फुललेला आपला ढोकळा इथं बनून तयार झालाय. शिजलाय की नाही ते चेक करण्यासाठी मधोमध एक सुरी रोवून पाहिली तर अगदी व्यवस्थित क्लीन ती बाहेर आलेली आहे. दुसऱ्याही बाजूला त्याच पद्धतीने चेक करूया. अगदी सगळीकडनं व्यवस्थित ढोकळा आपला तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद केली. ढोकळा थंड होण्यासाठी असाच बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. ढोकळ्याची खमंग फोडणी करण्यासाठी साहित्य: हिंग, मोहरी, साखर, मीठ, कढीपत्ता, तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, लांब कट केलेली हिरवी मिरची आणि किसून घेतलेलं ओलं खोबरं. फोडणी तयार करण्यासाठी इथं मी कढई तापत ठेवली होती. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित तापल्या गेलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान आपल्याला तेलामध्ये तडतडू द्यायची आहे. मोहरी जर कच्ची राहिली तर तिची खमंग चव आपल्या फोडणीला येणार नाही. मोहरी छान तडतडायला सुरुवात झालेली आहे. मोहरी छान फुटल्या गेली. थोडासा हिंग घालून घेतेय. हिंग छान गरम झाला की बारीक लांब कट केलेली हिरवी मिरची घालून घेतेय. कढीपत्ता घालायचा. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरती साखर आणि लगेच आपल्याला त्यामध्ये 1 कप इतकं पाणी घालून घ्यायचंय. 4 ते 5 मिनटं छान फोडणीच्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. मस्त असा जो मिरचीचा कढीपत्त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरतो आणि मस्त अशी चव लागते. गॅसची फ्लेम बंद करू. फोडणी आपली तयार झाली आहे. फोडणी थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवू. फोडणी थंड होते तोपर्यंत मस्त अशी हिरवी चटणी करू. त्यासाठी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये भरपूर कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि इथे मी फरसाण घालून घेणार आहे. जाड जे कुठलं फरसाण तुमच्या घरात असेल ते घाला किंवा त्याऐवजी तुम्ही ढोकळ्याच्या साईडच्या कडा किंवा ढोकळ्याचा चुरा घातला तरीही चालतो चटणीमध्ये, त्याची चव मस्त लागते. इथे मी शेव वापरली. पाणी घालून मस्त अशी बारीक चटणी तयार करून घेतलेली आहे. ढोकळा आता आपला थंड झालेला आहे. तो आता डिमोल्ड करण्यासाठी साईडने चाकूच्या साहाय्याने मी साईडच्या कडा अशा मोकळ्या करून घेते. ढोकळा संपूर्ण थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा, म्हणजे तो व्यवस्थित संपूर्ण निघून येतो. तुम्ही जर गरम असताना तो डिमोल्ड केला तर तो अजिबात व्यवस्थित होत नाही किंवा त्याचा चुरा होतो. तर अगदी मस्त पोरस सगळीकडनं जाळी पडलेली आहे. अगदी छान असा ढोकळा आपला इथं तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा वरपर्यंत टम्म फुगलेला आहे. आता मी तो कट करून दाखवते. आतमधनं बघा किती छान संपूर्ण ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. आता हव्या त्या आकारात व्यवस्थित चौकोनी एकसारखे आपल्याला ढोकळ्याचे पीसेस कट करून घ्यायचे. खूप छान असा फ्लफी आणि आतपर्यंत संपूर्ण ढोकळ्याला अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही बघू शकता दाखवलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. ह्या पद्धतीने बनवलेला ढोकळा कधीही फसणार नाही. दिलेल्या टिप्स वापरा.
एक पीस जवळनं दाखवते, बघा किती सुंदर, जसा विकत मिळतो ना अगदी तसाच ढोकळा इथं बनवून तयार झाला आहे. काही नाही, खूप झटपट बनवून तयार होतो. अगदी सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकाल. वरनं तयार केलेली फोडणीसुद्धा थंड झालेली आहे, ती आता मी घालून घेते. महत्त्वाची टीप, फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती थंड झाल्यानंतरच घालायची आहे. फोडणी जर गरम असेल तर ढोकळ्याचा गिचका होतो, असं होऊ नये त्यासाठी इथं मी थंड झाल्यानंतर फोडणी घातलेली आहे. वरनं बारीक कट केलेली कोथिंबीर आणि मस्त ओलं खोबरं. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. खूप मस्त असा ढोकळा आपला बनवून तयार झाला आहे. ढोकळ्यामध्ये लाल चट्टे येतात किंवा टिपके पडतात, तर ते का होतं, आपण जर हळद घातली, हळद आणि सोड्याची रिॲक्शन होते, नाही त्यांनी तो ढोकळा व्यवस्थित रंगाला होत नाही. इथे मी हळदही घातलेली नाही आहे, तरीसुद्धा खूप सुंदर असा ढोकळा बनवून तयार झाला आहे. नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.